बचाव कार्य सध्या सुरू करण्यात आलेलं आहे. सध्या या विमानामध्ये किती प्रवासी आहेत ह्याची जी दोनशे बेचाळीसची आकडेवारी समोर आलेली आहे आणि माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे गुजरातचे ते देखील ह्या विमानामध्ये असल्याची माहिती आहे. आपल्यासोबत अभिजित अडसूळ जोडले गेलेले आहेत. अभिजितजी, आपण गुजरातची ही घटना पाहिलेली आहे ज्याच्यामध्ये शक्यता वर्तवले जात आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झालेली आहे, वित्तहानी झालेली आहे. मात्र तुम्हाला काय वाटतंय, नेमका हा अपघात का झाला असावा?
ऍक्च्युली अजूनही तशा पद्धतीची माहिती माझ्याकडे आलेली नाही. आता जस्ट आपल्या मार्फतच मला कळतंय, मी सुद्धा ट्रॅव्हलिंग मध्ये आहे.
हम्म
परंतु ज्या पद्धतीने सांगितलं जातं की टेक ऑफ नंतर, कारण टेक ऑफ नंतरचा नॉर्मली पार्ट जो असतो आपलं लँडिंग गिअर अप करणं किंवा एरोडायनामिक तुमचे फ्लॅप्स वगैरे जे डाऊन असतात ते अप करून क्लाइम्ब फेसमध्ये नॉर्मली जवळजवळ एक वीस ते पंचवीस मिनिट आपण क्लाइम्ब फेसमध्ये असतो. एकतर त्यामध्ये टेक्निकल म्हणजे एकतर इंजिनशी रिलेटेड काही प्रॉब्लेम झाला असावा, अन्यथा एरोडायनामिक्सचा कुठला ना कुठला एखाद्या पार्टचा कुठला ना कुठला प्रॉब्लेम झालेला असावा.
अगदी
हे प्रायमरी मी प्रायमरी सांगतो कारण भरपूर गोष्टी असू शकतात, कारण एक्झॅक्टली काय झालं ते आताही आपण आपल्या मार्फतच मला ही बातमी कळते.
हम्म हम्म
एक इनिशियल याच्यामध्ये एकतर एरोडायनामिकल काही प्रॉब्लेम असू शकतो किंवा इंजिनमध्ये काही प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे हे झालं असावं असं मला वाटतं.
अगदी मेघनानी भागामध्ये हे विमान कोसळलेलं आहे. टेक ऑफ झाल्यानंतर अवघ्या दहा मिनिटांनंतर हे विमान कोसळलेलं आहे.